हाय, हॅलो, नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज बर्थडे आहे आणि छोटंसं आपण celebration करणार आहोत. मुलींनी काय काय तयारी केलेली आहे ते आपण पाहूया आणि छोटंसं celebration घरच्या घरी करणार आहोत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्या शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला ओरिओचा केक बनवायचा आहे, त्यासाठी येथे आपण ओरिओचे बिस्किट आणलेले आहेत. तर हे बिस्किट आपण आता तोडूया आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर बिस्किटाची येथे आपण पावडर बनवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण आता 2 चम्मच बेकिंग पावडर आणि 1 चम्मच खाण्याचा सोडा टाकायचा आहे आणि हे चम्मचने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये 1 वाटी दूध घेतलेलं आहे. जसं लागेल तसं आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला अजून दूध टाकावं लागणार आहे. तर आज वैष्णवी पहिल्याच वेळेस केक बनायला घेतलेला आहे वैष्णवीने आणि तिला आईचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. त्यामुळं आता पाहूया आपण आता वैष्णवी केक कसा बनवती. ओरिओचा केक बनवणार आहे आणि तिने कधी बनवलेला नाही, परंतु ती बोलत होती आई मी बनवून पाहते. तर चला आपण आता केक कसा बनवती काय व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास नंतरच तुम्हाला कळेल. तर चला आपण आता बेक करायला ठेवूया केक. मी फक्त थोडंफार सांगणार आहे, तिची तीच करणार आहे ती. माऊल वैष्णवी कसं करणार आहे
हे मलाच नाही माहिती.
तिलाच माहीत नाही, पण तिला आईचा बर्थडे करायचा त्यामुळे तिचं चालली आता तयारी. वैष्णवी किचनवर बसून आता स्वयंपाक करते तू. काय काय बनवणार आहे आईसाठी?
वडापाव, खीर, केक आणि भात.
हां, एवढंच बनवणार आहे आता तू?
ते पण मम्मीची हेल्प घेऊन.
मम्मीची हेल्प करून आहे घेऊन आहे.
घेऊन घेऊन
तर आजपासून वैष्णवीला सुट्ट्या लागल्यात, त्यामुळं ती बोलली आजचे दिवस.
ते नुसतं आजचा दिवस आहे.
तर मग सुट्ट्या लागल्या त्यामुळं म्हटले आई आपण आता बर्थडे करू आणि मी पण केक बनवते, आज टाईम पण आहे म्हटली. तर चला म्हटलं मुलं केक बी खातील आणि आपला बर्थडे बी सेलिब्रेट होईल. तर तुम्ही पाहू शकतात आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर चला आपण आता केकच्या भांड्यामध्ये ओतूया. तर येथे आपण केकचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याला साजूक तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपला केक चिकटला नाही पाहिजे त्यासाठी. तर चला आपण आता बॅटर ओतून घेऊया.
तर आपला केक व्यवस्थित सेट होण्यासाठी 3 वेळेस टॅप करून घ्यायचं. तर आपल्याला केक बेक करायचा आहे, त्यासाठी कढईमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे आणि त्यावरती आपण वाटीचं स्टँड केलेलं आहे आणि त्यानंतर आपण आता यावरती झाकण ठेवूया. तर आपण आता वरून झाकण मोठं ठेवायचं आहे, म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक होईल आणि यावरती वजन ठेवूया. केक आपण आता 40 मिनिटासाठी बेक होऊन देऊया आणि यावरती वजन ठेवलेलं आहे, म्हणजे त्याची वाफ बाहेर निघू नये त्यासाठी. तर आपल्याला वडापाव बनवायचा आहे, त्यासाठी इकडं आपण बटाटे शिजायला ठेवलेले आहेत आणि इकडं आपला केक बी तयार होणार आहे. तर चला आपण आता पुढचे कामं करूया. तर आपला 40 मिनिटाच्या नंतर आपला केक बेक झाला की नाही आपण चेक करून पाहूया. तर आपण आता चेक करून पाहूया आपला बेक झाला की नाही केक. तर पहा आपला केक बेक झालेला आहे, चिकटलेला नाही. चला आपण आता केक काढून घेऊया. काय ओम,
तुझा बर्थडे
माझा बर्थडे आणि तूच बसलाच मग, हं?
मला बसायचं होतं.
बसायचं होतं. आता काय चाललंय इथं? काय चाललंय बाबा?
यांची डेकोरेशन
डेकोरेशन चाललंय बाई. ओमचं कोणाचं चाललंय? ओमच्या बाबाचं. अरे वा वा वा, पहा असा केक बनवलाय. कुणी बनवलाय?
मी बनवलाय.
बनवलं.
नाही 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 नाही, ताईने बनवलाय.
ए थांब थांब थांब.
तर इथे पहा आपला केक तयार झालेला आहे आणि वैष्णवीने एकदम स्पॉन्जी असा केक बनवलेला आहे.
वैष्णवी, हे कर ना. हे कर. दिवा लाव त्याला.
तर चला आपण आता केक कट करूया. वैष्णवीने केक बनवलाय बरं का?
नाही,
खरंच नाही तर कसं <laughs> तुला व्हिडिओमध्ये तर दिसल ना.
आई म्हणालाय त्याचा बर्थडे असतो त्याचाच.
आ कोणाचा बर्थडे आहे? बाबाचा का ओमचा?
तुझा आहे.
ज्याचा बर्थडे तेच
माझा आहे.
हा बघ,
बनवता.
हा
तू काम करते बघ, तुझा बर्थडे बघ.
हा
बघ तुझा बर्थडे बघ, तू काम करते.
कुठं ठेवायचं हे प्लॅन?
असं. आणि ते म्हणतो होता तुझ्या फ्रेंडला कम बोले ना.
त्या साईडला काही
राहू दे, राहू दे.
<laughs> ओम
बर्थडे तर फ्रेंड लोकांना बोलायला पाहिजे आहे ना.
हा
त्याची फ्रेंड आपल्याला परवडतील का? हा? ए, चल, टाइम झाला.
बोलायचं ओम, ओमच्या का माझ्या? तो माझ्या म्हणत होता.
हा, तुमच्याच ना मग.
हा चला संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, तर आपण आता केक कट करूया.
चल.
तर आज माझा बर्थडे होता म्हणून माझ्या बिलकुलही लक्षात राहिले नाही, परंतु मला यूट्यूबने आणि यूट्यूब फॅमिलीने बऱ्याचशा मला विश केलं की आज तुमचा बर्थडे आहे म्हणून. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आज बर्थडे आणि मुलांना बी वाटलं की आईचा बर्थडे करावा. तर ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि त्यांनी माझं सर्वात आधी औक्षण केलं आणि त्या
अयो, मी केक बनवलाय. आणि ते चॉकलेट आण ना आपल्या मम्मीला पॉकेटमध्ये का?
पॉकेटमध्ये. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
आता सगळे वेगळे.
तुम्हाला येत नाही गाड्या
ओम. आई शाबास. पासच सोडायचा आहे.
मला नाही माहिती मग तुला त्यामुळे.
अगं ते अंगठी घ्यायची ते बाबायचं
हा हा, माहिती माहिती.
थोडं खाली तेवढं
पहिले हळदीला, पहिले हळदी.
मला वाटलं खायचं.
तू बोल, लाडू घाल ना तिला. हा,
हा, घालायचं.
मला वाटलं ते ठेवाय.
मला नाही माहिती काही.
अगोदर ववाळायचं, नंतर खायला द्यायचं.
लगेच नाही.
तुला काय ठीक करायला पडत.
हा.
Right hand, right hand.
इकडं तर बघ.
हे आपलं गिफ्ट. डेअरी मिल्क.
बघ ना किती मोठं गिफ्ट दिलंय.
तेवढं प्रेमाने देण्याला महत्व आहे.
डेअरी मिल्क आहे का?
कोणासाठी आणलंय?
ते ओमच्या हातात बिलकुल नाही द्यायचं तुम्ही मला. माझ्या हातात द्यायचं असलं तर.
ए, मला आवडते.
त्याला दे, त्याला. माझ्या होमसाठी.
सकाळी देतो मी तुम्हाला. काळजी करता.
ए, पूर्ण मला पाहिजे.
हो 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 हो.
पूर्ण पाहिजे त्याला, त्याला आवडतं.
तिला पूर्ण.
आता एवढ्यात फ्लिपकार्टवरून ऑर्डर आलेली आहे, सकाळीच टाकली होती आणि लवकरच आली. पण चला आपण आता अनबॉक्सिंग करूया, काय याच्यामध्ये पाहूया आपण.
वॉच आहे.
माझं गुपित गेलं. जवळ ये आता थोडं
Paris.
Watch आहे. तर खूप दिवसापासून बरं का वॉच घ्यायचं होतं साहेबांना, तर आज बर्थडेच्या दिवशी म्हटलं तुम्ही घ्या आता तुमच्यासाठी. तर आपण आता त्यांच्या हातात घालूया, व्यवस्थित येते केस भाऊ.
गिफ्ट ना
येते का बेसन का?
माझ्याकडूनच घेतलं आणि मलाच गिफ्ट देऊ राहिले तो.
मोठं होते का
त्याला ते शॉर्ट करता येतं ना.
पण ढिल्लच लागत मला.
ते? मागच्या वेळेस बी घेतलं होतं ना, तर त्यांनी मग परत चेंज केलं, ते कसं बसतच नव्हतं.
जमलं ना?
हम्म.
जमलं जमलं. बघ. तर आपलं आता छोटंसं celebration झालेलं आहे आणि माझे फ्रेंड ते काय कोणी बोलवलं नाही. ओम का नाही बोलवले?
फ्रेंड फ्रेंड
मी आता रुसले. ओम. तर आता एवढ्यात आता केक कट केलेला आहे.
तो गेला
तर आपलं किचनमधलं काही कामं राहिलेले आहेत ते करून घेऊया, कारण की साहेबांना ड्युटीला जायचं आहे त्यामुळं. आणि पाऊस बी येऊ शकतो किंवा लाईट बी जाऊ शकते, इतकं वारं सुटलेलं आहे.
पडलं ना पण.
नाही.
तर चला आता आपण किचनमध्ये जाऊ.
लड्डू.
मला जाम खायचे.
मला माहित होतं जाम्स खाणार आहे तू, म्हणून आणले होते.
चला आपल्याला आता वडापाव बनवायचा आहे. तर गरमागरम वडापाव खायचा आहे, त्यामुळं म्हटलं तळायचं ठेवलेलं आहे, सगळी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर चला आपण आता वडापाव करून घेऊया. ते ध्यानात पण नव्हतं, माझा पण बर्थडे माझ्या लक्षात नव्हता. मला विश केलं सकाळ सकाळ, त्यामुळे मला माहिती आहे युट्यूबवाल्यांनी.
आता 28ला मम्मीचा पण होता.
असं ना
28 एप्रिलला.
माहितच नव्हतं. आणि सकाळ सकाळ मी काय केलं, मोबाईल घेतला आणि व्हॉट्सअप उघडीलं आणि मला विश केलं किती जणांनी, मलाच माहित नाही.
हम्म. हा, युट्यूबवर असेल ना राहणार ते पण.
हा, त्यामुळं ती लई मदत करू लागली अगं मला आज. ती म्हणायची माऊलीच करते असं सगळं, मला आता तिच्यावानी सगळं शिकायचं.
हम्म.
म्हणजे तिने किती कांदे की 7-8-10 कांदे कापले, ती डोळ्यात सुद्धा नाही पाणी आलं.
ते कांदे
तर आपलं तेल गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये आपण आता एक एक वडापाव सोडूया. आणि तेलामध्ये जास्त वडापावची गर्दीही करायची नाही, म्हणजे जेणेकरून दोन्ही साईडने आपले वडापाव चांगल्या प्रकारे तळले जातील. तर पहा अशा पद्धतीने आपले वडापाव तयार झालेले आहेत. या अगोदरच येथे मी पुलाव बनवून घेतलेला आहे. तर मस्त असा आपला हा पुलावही तयार झालेला आहे. गोड पदार्थ एखादा असावा म्हणून येथे आपण तांदळाची खीर बनवलेली आहे. ए चांगलं झालंय पाव ते वडापाव. ते नुसतं पावच खाते, वडापाव खायलाय. त्याचं नुसतं मोबाईल मध्ये लक्ष आहे, खाण्यावर लक्षच नाही. काय झालं वडापाव?
चांगलं आहे. हा, वडा वडा आहे, हा वडा.
तर आपला केक कट केला आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासाच्या नंतर लगेच पाऊस झाला आणि दीदी बोलते की तुमचा बर्थडे होता म्हणून पाऊस आला.
हा, मग काय माहित बोलून नाही घेतलेला काही नाही.
एक मिनिट.
तर पाऊस झालाय त्यामुळे एकदम थंडगार हवा सुटलेली आहे. आणि ओम जेवला पण नाही, नुसता त्याला टॅब बघायला लागतो. ओम ए ओमा
वर बघ, वर वर बघ.
ना, त्याचं लक्षच नाही.
तुला ब्लॉगर बनायचंय ना?
काय
तू नेक्स्ट ब्लॉगर बनणार आहे.
हा, त्याला सांगावं नाही लागत, ते लय भारी बोलतो. आम्ही त्याचा जर मूड असला ना तरच.
तर इकडे साईडला खिडकीतून इतकी थंडगार हवा येत आहे, मस्त असं वाटतंय. आणि बाहेर जास्त वारा असल्यामुळं मला काय तुम्हाला पाऊस दाखवता आलेला नाही आणि सगळ्याला सर्दी होतेला असं वाटतंय. मे महिना चालू आहे परंतु बँगलोरमध्ये दररोज पाऊस होतोय आणि दुपारचं इतकं गरम होतंय, ऊन पडतंय आणि संध्याकाळी पाऊस होतो किंवा थंडगार अशी हवा सुटते. तर आत्ता 7:30 वाजता पाऊस सुरू झालेला आहे आणि एकदम थंडगार अशी झुळूक खिडकीतून येत आहे. तर आत्ता एवढ्यात आपला वडापाव बनून झालेला आहे आणि पूर्ण स्वयंपाक अगोदरच मी करून घेतलेला होता आणि आपली आता पूर्ण तयारी झालेली आहे आणि आता आपल्याला जेवण करायचं आहे. तर आपण आता या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.